N T एकडून आजच पब्लिक नोटीस जारी करण्यात आलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकतो, चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस आजची जी नोटीस आहे, नीट परीक्षेसंदर्भातली latest update आहे. आणि या नोटीसमध्ये काय महत्त्वाचं आहे, APAAR I D आपल्याला आवश्यक आहे की नाही, या संपूर्ण बाबीची नोटीस या ठिकाणी एन टी एनं दिलेली आहे. आपण या अगोदरच एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये थंबनेलसुद्धा दिलेलं होतं, हेडिंग दिलेलं होतं आपण की अपार आय डीची गरज नाही. तर त्याच पद्धतीनं एन टी एनं सुद्धा आज आपल्याला नोटीस दिलेला आहे. तुम्ही मागचा माझा व्हिडिओ बघू शकता. तर काय आहे या नोटीसमध्ये आणि काय महत्त्वाच्या बाबी आपल्याला करायच्या आहेत ते नोटीसमध्ये दिलेलं आहे. आपण त्या त्या त्याबाबत सविस्तर चर्चा करूया. तर आजची ही नोटीस आहे, सब्जेक्ट आहे Conduct of National Eligibility cum Entrance Test म्हणजे NEET U G two thousand twenty five. तर नीट परीक्षेसंदर्भातली ही नोटीस आलेली आहे, डायरेक्टरची सही आहे या ठिकाणी. तर बघा काय, Please refer to the public notice dated fourteen January two thousand twenty five. म्हणजे चौदा तारखेची नोटी हा नोटीस या अगोदर तुम्हाला कळवलेली आहे. त्या नोटीसचा आधार घेऊन candidate were encouraged to update their Aadhaar credential and integrate their APAAR I D. असं त्या नोटीसमध्ये दिलं होतं की आपलं आधार डिटेल तुम्ही अपडेट करा आणि APAAR I D generate करा. APAAR I D, previously called the Academic Bank of Credit, A B C I D त्याला म्हणत होते, is designed to digitally store student academic credits and ensure to comprehensive record of their academic journey. म्हणजे विद्यार्थ्याची जी अकॅडमिक जर्नी आहे आत्तापर्यंतची, त्याचं रेकॉर्ड त्याच्यामध्ये राहणार आहे, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे. It is clarified that APAAR I D, ही सूचना महत्त्वाची, It is clarified that APAAR I D is not mandatory for NEET U G two thousand twenty five registration. हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. या अगोदर मी सर्व विद्यार्थ्यांना सांगितलेलं आहे आणि आपण व्हिडिओसुद्धा बनवलेला आहे की अपार आय डीची गरज भासणार नाही. त्याच पद्धतीची नोटीस आज एन टी एनं काढलेली आहे आणि not mandatory सांगितलेलं आहे, म्हणजे अपार आय डीची आपल्याला कुठेही गरज भासणार नाही. आपण तुम्ही तो APAAR I D काढू शकता, भविष्यात तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. Aspirant can continue to register for to exam using other available means, detail which shall be available in the information bulletin soon.
तर तुमचं आधार कार्ड आणि APAAR I D match होत नसेल तर इतर काही जे पर्याय आहेत त्या पर्यायाद्वारे आपण रजिस्ट्रेशन करू शकणार आहे. ते इन्फॉर्मेशन बुलेटिन जे येणार आहे नीट दोन हजार पंचवीसचं एन टी एकडून, त्यामध्ये तुम्हाला अनेक वेगवेगळे पर्याय दिलेले असतील, त्यातून तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता. आपण वेळोवेळी सांगितलेलं आहे विद्यार्थ्यांना, बिलकुल काहीच घाबरून जाऊ नका. या अगोदर आपण व्हिडिओमध्ये तसं मेन्शनसुद्धा केलेलं आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांच्या समस्या होत्या की आधार अपडेट होत नाही, तर मी सांगितलं होतं काही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे, तुम्ही परीक्षेला निश्चित बसणार आहात. त्यामुळे एन टी एने आता क्लिअर केलेलं आहे, कुण कुठल्याही विद्यार्थ्याला आता आधार कार्डसाठी अपार आय डीसाठी घाबरण्याची गरज नाही, भीती बाळगायची गरज नाही आहे. तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे, विद्यार्थ्याचं नुकसान कुठेही होणार नाही. अशा पद्धतीची ही नोटीस क्लिअर क्लिअर नोटीस दिलेली आहे आणि त्याला हेडलाईन केलेलं आहे पहा या ठिकाणी, इथे डार्क केलेलं आहे. आता पुढे सांगितलेलं आहे की to assist candidate step by step user guide for APAAR I D. तुम्हाला जर अपार I D बनवायचा असेल तर खाली त्यांनी त्याचं प्रोसेस दिलेली आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला वेगळा व्हिडिओ पा तयार करून देणार आहे अपार I D कसा जनरेट करायचा तो. तर अशा पद्धतीचं एन टी एने आता क्लिअर क्लिअर केलेलं आहे की अपार आय डीची तुम्हाला कुठेही गरज राहणार नाही आणि आधार आधारवर तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकणार आहात, पण ते जरी मॅच झालं नाही तुमचं तरी इतर पर्याय तुम्ही वापरून रजिस्ट्रेशन करू शकता. अशा पद्धतीचं नोटीस आज एन टी एने परीक्षेसंदर्भातलं जा जाहीर केलेलं आहे. आणि अपार I D generate कसा करायचा याचं मॅन्युअलसुद्धा या पी डी एफमध्ये दिलेलं आहे. तुम्हाला हे पी डी एफ हवं असेल तर तुम्ही एन टी एच्या वेबसाईटवर जाऊन ते डाउनलोड करू शकता, किंवा तुम्हाला जर डायरेक्ट डाउनलोड करायचं असेल तर मी ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची डाउनलोडिंग लिंकसुद्धा देणार आहे. हे बघा, डिजिटल डिजिलॉकरवर इथे सगळं युजर मॅन्युअल आपल्याला दिलेलं आहे. त्या पी डी एफमध्ये तुम्ही बघून डिजिलॉकरवर सुद्धा कसं अपार I D generate करायचं या पद्धतीचं संपूर्ण असं एकोणतीस पानाचं आहे हे. हे संपूर्ण काही मी तुम्हाला वाचून दाखवलं तर व्हिडिओ खूप मोठा होईल. तुम्ही हे पी डी एफ डाउनलोड करून ते बघू शकता. अशा प्रकारचा आपला I D generate होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या बऱ्याच समस्या होत्या की अपार I D generate करायचा की नाही, आधार अपडेट होत नाही, तरी काही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचं रजिस्ट्रेशन निश्चित होणार आहे. अशा पद्धतीची ही latest update मी तुमच्यापर्यंत पोहोचलो पोहोचवलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुमच्या व्हॉट्सअप ग्रु ग्रुपला शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.